आज आपण इथे महाशिवरात्रीचं किंवा आषाढी एकादशी असू दे किंवा कोणताही आपला रोजचा उपवास असू दे, तिथं आपण आज वरीचं तांदूळ, बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात मी एक वाटी वरीचं तांदूळ घेतलेला आहे. आधी याला मी थोडं भाजून घेणार आहे. भाजल्याने आपला भात जो असतो तो अगदी मोकळा होईल, त्यासाठी मी थोडं मिनिटभर भाजून घेते. इथं चांगल्या मिनिटभर मी भाजून घेतलेला आहे. आता याला मी काढून घेते, कारण आपण तांदूळ हे धुवून घेणार आहोत. तुम्ही जरी नाही धुवून घेतलात किंवा ओला फडका करून त्याला पुसून घेतलात तरी सुद्धा चालेल. मी इथं धुवून घेते. इथं आता कढईमध्ये मी तेल टाकते. इथं आपण शेंगदाण्याचं तेल वापरणार आहोत किंवा तूप वापरलात तरी चालेल, कारण आपण हा उपवासाची भगर करतोय. थोडंसं तेल घातलेलं आहे मी इथं. आता हे तेल तापलेलं आहे. इथं मी एक चमचा जिरं टाकते. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे आणि त्यातच आपण हे तांदूळ टाकणार आहोत. जिरं तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, प्लेन भात करायचा असेल तर. चांगलं आपण हे तेलामध्ये भाजून घेऊयात. हो का, अगदी मोकळा झालेला आहे तांदूळ. आता मी एकाच वाटीसाठी, एक वाटी भगरसाठी मी इथे 2.5 वाटी पाणी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. हो का, यात मी थोडं मीठ घालते चवीनुसार. आता याला मी 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवते. भात होईपर्यंत आपण इथं आता शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करूयात. मी इथं शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत. वरची फलपाटं काढून मिक्सरच्या भांड्यात आपण हे वाटून घेऊयात. 2 मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत मी.
अगदी थोडंसं जिरं टाकते, अगदी थोडं घालणार आहे की फोडणीत पण टाकणार आहे मी. आणि इथं 1 चमचा मिरची पावडर टाकणार आहे, कारण अगदी झणझणीत झालं पाहिजेत. आता हे मी वाटून घेते. इथं आता आपलं वाटण तयार आहे. हे बघा, अगदी फाईन असं बारीक असं झालेलं आहे. ह्यात आता आपण लागेल इतकं पाणी घालून आपण याची आमटी बनवूयात. तोपर्यंत बघूया आपला भात शिजलाय का. भात अगदी मोकळा झालेला आहे. हे बघा, याला एक वाटीला आपल्याला 2.5 वाटी पाणी लागतंच. आता भात हा साईडला मी ठेवून देते. आता आमटीसाठी मी इथं भांडं ठेवलेलं आहे. ह्या सुद्धा आपण तेलच वापरणार आहोत. तेल आपलं चांगलं तापलं की आपण त्यात टाकणार आहोत जिरं. तेल तापलेलं आहे, इथं मी टाकते जिरं. चांगलं जिऱ्याचा आवाज येतोय बघा. आता ह्यात मी ही पेस्ट घालते. आणि आपल्याला जितकं पाणी हवंय तितकं आपण याला वाढवू शकतो. आता मला जितके हवे तितके मी पाणी वाढवलेलं आहे. आता ह्यात टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता याला चांगली दणकून उकळी येऊ द्यायची आहे. बघा, इथं चांगली दणकून उकळी आलेली आहे. हे बघा, आता लगेचच इथं मी गॅस बंद करून टाकते, कारण याला शिजायला वेळ नाही लागत. इथं मी बटाट्याची भाजी करण्यासाठी 3 ते 4 मी बटाटे छोटे उकडून कापून घेतलेले आहेत. आणि इथं आता मी तुपाची फोडणी देणार आहे बटाट्याच्या भाजीला. 1 चमचा फक्त तूप घालते, तेवढं पुरेसं आहे.
इथं तूप कडलेलं आहे आपलं. इथं मी जिरं टाकते. हे बघा, जिरं चांगलं फुललेलं आहे. त्यातच टाकते मी 2 हिरव्या मिरच्या. छान असं परतवून घेऊया. त्यातच टाकते मी बटाट्याच्या फोडी. बटाटे पण चांगले परतवून घेऊया. यात टाकूयात आपण चवीनुसार मीठ, बघूनच टाकायचं आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी. एक एक जण उपासाला कोथिंबीर सुद्धा वापरतात, पण आमच्या इथं चालत नाही म्हणून मी इथं वापरलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर लाईक शेअर करा. इथं बटाट्याची भाजी पण तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी कमेंट करून सांगा. आता इथं मी भाजी तयार झालेली आहे आणि काढून घेते मी आता. इथं आता आपली उपासाची थाळी तयार आहे. बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी, ताक आहे, साबुदाण्याचे पापड आहेत. आणि भात आहे. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडली असेल.